जय श्रीकृष्ण, राधे राधे. आमच्या इकडे ना, आमच्या एरियामध्ये गुरुवारचा आठवडी बाजार भरतो. तिकडे फळं, भाज्या वगैरे खूपच छान भेटतात. उद्या हरतालिका आहे, परवा गणेश चतुर्थी आहे, तर त्याच्यासाठी सगळे फ्रूट आणि काही भाज्या आणल्या आहेत. बघा, खूप छान भेटले आहेत. दाखवते तुम्हाला काय काय आणलं आहे ते. ही फळं आणले, एकदम फ्रेश आहेत. संत्री, चिक्कू, डाळिंब, पेरू आणि मोसंबी अशी फळं आणले. ते फ्रेश एकदम भेटलेत. ही पपई पण आहे. पपई आमच्या कृषीला फार आवडते, आरोग्यदायी आहे. तसेच उद्याच्या पूजेसाठी हरितालिका पण आणली आहे, हरतालिका. तसेच ही रेती आणली आहे. ही फुलं, दुर्वा आणि पत्री मी आणले आहेत. आमच्या इकडेच झाडं आहेत त्याचे. बेलाची पानं आणली आहेत. काकडी ही गौरी येतील तेव्हा मेथीची भाजी लागेल. आळूची पानं, कोथिंबीर, हा लाल भोपळा कृषूसाठी लागतो खिचडीमध्ये. आणि ही गवार आहे, एकदम फ्रेश आहे. आणि हे पेरूची पानं आणलेत, पत्री म्हणून उद्या लागतील ना त्याच्यामध्ये, त्यासाठी आणलेत. आणि लसूण 100 रुपये पाव, 400 रुपये किलो झाला लसूण. तसं हे सगळं साहित्य थोडक्यात आणलं आहे. छानच भेटलं आहे, एकदम फ्रेश. काम करून का
इथंच कशाला सोडतो?
एकदम भारी झालं.
लाईट बंद केल्यावर
तेवढं
बस छान आला.
हां हां बस.
हा प्रियंका, अशी लाईट दुसरी आहे.
एकदम भारी.
नाही.
नाही, कुठं लावायची?
आता कुठं लावायचं?
पप्पांना लय आवडली वाटते ही. आ नाही नाही.
माझं नका घेऊ म्हटलं, माझं टाकू नका.
क्रिशू, शना, हो हा तिकडे पण लावली लाईट.